शिवरायांचा अपमान करणाऱ्या Prashant Kortkar संदर्भात आता धक्कादायक खुलासे होत आहेत. शिवरायांचा अपमान केला म्हणून Indrajeet Sawant यांच्या तक्रारीवरून Prashant Kortkar याला अटक करण्यात आली महिनाभरानंतर. पण या अटकेच्या पलीकडे आणि शिवरायांचा अपमान केला आणि शिवीगाळ केली या प्रकरणाचा तपास तर कोल्हापूर पोलीस करतातच आहे, पण याशिवाय कोरटकर याचे वेगवेगळ्या उच्चभ्रू लोकांशी, I P S अधिकाऱ्यांशी जे संबंध होते, म्हणजे अजूनही आहेत, आणि तशा संदर्भातले फोटो हे नेत्यांसोबत I P S अधिकारी आणि उद्योगपतींशी असलेली त्याची घसट, याचे फोटो त्याने स्वतः फेसबुकवर अनेकदा टाकलेले आहेत. महागड्या गाड्यांचे फोटो सुद्धा आपण पाहिले, त्यात रोल्स रॉईस ही अत्यंत महागडी गाडी सुद्धा आपण पाहिलेली आहे. आता मुद्दा असा आहे की कोरटकरच्या या अटकेनंतर जे धक्कादायक खुलासे पोलिसांच्या तपासात होत आहेत, त्याहीपेक्षा आणखी काहीतरी या प्रकरणामध्ये असल्याचं पोलिसांचं स्वतःचं म्हणणं आहे. म्हणून पोलिसांना त्याची जास्तीत जास्त कोठडीही वाढून हवी होती. आणि Indrajeet Sawant यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे आणि सूर्यकांत पवार सरकारी वकील या दोघांनीही पोलीस कोठडी वाढवून मागण्यामागचे जे काही रिझन्स कोर्टाला दिले सत्र न्यायालयामध्ये कोल्हापूरच्या, त्या स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की कोणत्या संघटनांची, कोणत्या व्यक्तींची मदत ही कोरटकरला झाली होती आणि पाच ते सहा हॉटेलामध्ये त्याचा मुक्काम होता आणि फिरायला महागडी गाडी होती, ही कुणी त्याला पुरवली. हे सगळं तपासायला आम्हाला जास्तीत जास्त अवधी पाहिजे आणि त्यासाठी कोरटकरची पोलीस कोठडी पाहिजे. आधी कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आणि त्यानंतर वाढवून दोन दिवसांची पोलीस कोठडी ही न्यायालयानं दिलेली आहे. आता या कोरटकरचे संबंध बुकीशी असल्याचं सुद्धा म्हटलं जातं, त्याचं नाव मी सांगणार आहे. आणखी काही चार नावं पुढे आलेली आहे जी कोरटकरच्या जबानीतनं आणि तपासी तपासणीमधून पुढे आलेली आहे, तीही पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कोरटकरला कुणी मदत दिली, कुणी आश्रय दिला आणि तो व्यक्ती मुख्यमंत्री कार्यालयात असल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे, तेही आपण पाहणार आहोत, कारण या प्रकरणावरून काँग्रेस आणि भाजपमध्ये सुद्धा जुंपलेली आहे. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. आणि या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर तुम्ही जाऊन बटन सुद्धा दाबा.
तर कोरटकर हा काही सामान्य माणूस नव्हता. तो पत्रकार असल्याचं म्हटलं जातं, त्याचं स्वतःचं डिजिटल चॅनल नागपुरात आहे, पण त्याचे संबंध कुणाकुणाशी आहे हे त्याचं फेसबुक अकाउंट जर आपण पडताळून पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की हा साधासुद्धा पत्रकार नव्हता. नेमका याचा कोणता व्यवसाय होता याचाही पुरता अंदाज आपल्याला येत नाही, पण त्याची श्रीमंती आणि त्याची उच्च पदस्थ अधिकाऱ्यांशी, नेत्यांची नेत्यांशी असलेली घसट मात्र आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते. यापूर्वी अनेक नेत्यांसोबत, म्हणजे मुख्यमंत्री असतील, नितीन गडकरी असतील, आणखी काही Maharashtra तले नेते असतील, यांच्यासोबतचे फोटो सुद्धा व्हायरल झालेले आहे. याचा अर्थ पत्रकार या नात्यानं त्याचे त्याच्या संबंधाचा वापर त्यांनी अनेक ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोरटकर हा चिल्लर माणूस आहे. या चिल्लर माणसानं शिवरायांचा अपमान केला आणि त्यानंतर हे प्रकरण जेव्हा चिघळलं तेव्हा कोरटकरला हा संपूर्ण वाद लक्षात आला आणि कोरटकरनं त्यावेळी दावा केला होता की फोनवरून जे संभाषण झालेलं आहे वादग्रस्त, त्यातला आवाज माझा नाही. पण आता फॉरेन्सिक लॅबमध्ये तो आवाजही पडताळून पाहिला गेला आणि कोरटकरनं स्वतः पोलिसांच्या तपासणीत जबानी दिली आणि त्यात त्यानं असं म्हटलेलं आहे का की हा माझाच आवाज आहे. म्हणजे आवाजावरचा जो पडदा होता, जे प्रश्नचिन्ह लागलं होतं, त्याचं उत्तर सुद्धा आता मिळालेलं आहे. आता याच्या पलीकडे सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत. मुळात काँग्रेस आणि भाजपमध्ये जो वाद झाला तो एका मुद्द्यावरून आहे. प्रशिक पडवेकर नावाचा असा एक व्यक्ती तेलंगणातला होता, ज्यानं आश्रय दिला, मदत केली कोरटकरला. हा प्रशिक पडवेकर आणि त्यांनी पुरवलेलं वाहन हे संशयाच्या आता भोवऱ्यामध्ये सापडलेलं आहे. प्रशिक पवडेकर हा मुख्यमंत्री कार्यालयातला कर्मचारी आहे, त्याचा खुलासा खुद्द मुख्यमंत्र्यांनी करावा असा आरोपही केला आणि दावा सुद्धा काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केलेला आहे. आता काँग्रेसच्या या आरोपावर भाजपनं उत्तर दिलं. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये म्हणतायत की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये प्रशिक पडवे नावाचा कोणताही कर्मचारी त्यांच्यासोबत कार्यालयामध्ये नव्हता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये देवेंद्र फडणवीस हे राज्याचे विरोधी पक्षनेते होते, तेव्हाही हा कर्मचारी नव्हता. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते, तेव्हाही हा कर्मचारी नव्हता. आणि दोन हजार चोवीस सालापासून ते मुख्यमंत्री आहे, अद्याप पावेतो अशा नावाचा कोणताही कर्मचारी नाही, ही फोकणाडबाजी थांबवा असं केशव उपाध्ये काँग्रेसला उत्तर देताना म्हणतायत. आणि दुसरा एक मुद्दा त्यांनी उचललेला आहे की कोरटकर तेलंगणात कोणाच्या आश्रयाला होता, तर तो काँग्रेस कार्यकर्त्याच्या आश्रयाला होता. काँग्रेसचं तिथे तेलंगणामध्ये सरकार आहे, याचं उत्तर मात्र अजूनही काँग्रेसनं दिलं नाही. उलट प्रशिक पडवेकर नावाचं एक नवीन पात्र त्याला मुख्यमंत्री कार्यालयाशी जोडण्याचा काँग्रेसचा प्रयत्न हा झाला. काँग्रेस आणि भाजपमधला वाद, ते दोन पक्ष जाणो, पोलीस त्यामध्ये तपास करतील तर त्यांना आणखी काही माहिती मिळतील. पण यापेक्षा वेगळे कोरटकरचे संबंध होते आणि अजूनही आहेत, अर्थात त्याला त्यांनीच मदत केली. महिनाभर कोरटकर हा कुठे कुठे गेला होता. आधी उज्जैनला पळून गेला मध्य प्रदेशमध्ये अशी माहिती आली. नंतरच्या काळामध्ये त्याचा चंद्रपूरमध्ये सुद्धा एका हॉटेलमध्ये मुक्काम होता. या हॉटेलचं नाव आहे हॉटेल सिद्धार्थ प्रीमियर. त्याच्या मालकाला आणि याशिवाय त्याच्या मॅनेजरला कोल्हापूर पोलिसांनी समन्स बजावलेलं आहे राजावाडी पोलीस स्थानकामध्ये हजर होण्यासाठी. ते दोघी अद्याप हजर झाले नाही. या हॉटेल सिद्धार्थ प्रीमियरमध्ये धीरज चौधरी नावाच्या एका गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीची मदत ही कोरटकरला झाली आणि या कोरटकरची भेटही याच हॉटेलमध्ये झाली. म्हणजे Prashant Kortkar याच्या मागावर पोलीस असताना सुद्धा या हॉटेल सिद्धार्थ प्रीमियरच्या मालकांना आणि मॅनेजरना प्रशांत कोरटकरला तिथे मुक्कामाची परवानगी का दिली? कारण मुक्कामाची परवानगी देताना आधार कार्डाची फोटोकॉपी सुद्धा मॅनेजरला काढून द्यावी लागते, तेव्हाच हॉटेलमध्ये प्रवेश मिळतो. नेमकं काय झालं हे पोलीस तपासात सिद्ध होईल. तिथे धीरज चौधरी नावाचा बुकी आढळला. तो क्रिकेटवर बेटिंग करतो, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, तो सट्टापट्टी करतो आणि अशा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या धीरज चौधरी, पोलीस तपासात अशी माहिती मिळाली की तो बुकी आहे. याच्यासोबत कोरटकर याचे संबंध कसे काय होते, किती वर्षांपासून होते, त्यांच्यात काही आर्थिक व्यवहार आहेत का, हाही तपासाचा एक भाग आहे. या धीरज चौधरीच्या घरी जाऊन कोल्हापूर पोलिसांनी समन्स बजावलेले आहे. त्याच्या जबानीमध्ये आणखी काही धक्कादायक खुलासे हे पुढे येऊ शकतात. याहीपेक्षा प्रशिक पडवेकरला पोलिसांनी कोरटकर सोबतच आणलं, त्याच्या महागड्या गाडीला सुद्धा ताब्यात घेतलं. या प्रशिक पडवेकरकडून सुद्धा आणखी काही महत्त्वाचे खुलासे हे पोलिसांना होणार आहे. आता मुद्दा राहिला की प्रशिक पडवेकर, धीरज चौधरी, हिफाजत अली, राजू जोशी या चार लोकां लोकांची नावं ही कोरटकरनं राजावू म्हणजे राजावाडी पोलीस स्थानकाच्या अधिकाऱ्यांना, तपास अधिकाऱ्यांना दिलेली आहे. या प्रशिक पडवेकर बद्दल तर थोडी माहिती मिळते, धीरज चौधरी बद्दल सुद्धा माहिती मिळते, पण हिफाजत अली आणि राजू जोशी यांनी नेमकी काय कोरटकरला मदत केली आणि कोरटकर आणि या चार लोकांचे नेमके काय लागेबांधे आहे, आर्थिक देवाणघेवाण होती का, आर्थिक व्यवहार होते का आणि ते संशयास्पद होते का, किती रक्कम त्यात काउंट केली गेली किंवा किती रकमेचे हे व्यवहार झाले, हे सर्व मुद्दे आता तपासामध्ये येणार आहे. पण यात आणखी खोलवर जाऊन जर पोलिसांनी तपास केला तर आणखी काही बाबी स्पष्ट होऊ शकतील. कारण ज्या उच्चभ्रू लोकांच्या सोबतीनं तो वावरत होता, ज्या महागड्या गाड्या, त्यातली एक रोल्स रॉईस नावाची गाडी ही जप्त केली गेली होती असंही सांगण्यात येतं. हा सगळा त्याच्या अवतीभोवतीचा सगळा अवतीभोवती संशयाचे धुके जे काही वाढलेले आहेत त्याचा तपास पोलिसांना करायचा आहे. कारण अटक झालेल्या व्यक्तीचे आर्थिक संबंध हे जर इलिगल असतील, गैरकानूनी पद्धतीने असेल असतील तर त्याचाही तपासामध्ये खुलासा करावा लागतो आणि त्याचाही तपास करावा लागतो. कारण तपासादरम्यान अनेकदा वेगवेगळ्या बाबी या उघड होत असतात आणि जर त्या बाबी उघड झाल्या तर त्या अंगांना सुद्धा पोलिसांना तपास करावा लागतो. वेगवेगळ्या एजन्सीची मदत सुद्धा अशा वेळी घेतली जाते आणि केस सीबीआयला नंतर एन I एला सुद्धा सुपूर्त केली जाते. हे उदाहरण म्हणून मी सांगितलं. तर पोलीस या सगळ्या बाबींचा तपास करणार का हे खूपच महत्वाचं आहे. कारण Prashant Kortkar हा साधा सुधा माणूस नाही हे आता हळूहळू आपल्याला लक्षात यायला लागलं. मुळात महिनाभर पोलीस मागावर असताना अशा कोणत्या लोकांची हिंमत झाली ज्यांना कोरटकरला मदत केली? आधी मध्य प्रदेशमध्ये तो गेला, मध्य प्रदेशमधून तो चंद्रपूरला आलाच कसा आणि चंद्रपूरमध्ये येऊन तो तेलंगणामध्ये कसा गेला, जे लगतचं Maharashtra चं सीमेवरचं राज्य आहे, आणि तिथे आश्रय नेमका कोणी दिला हे पोलिसांना सांगावं लागणार आहे. अर्थात या सगळ्या तपासादरम्यान काँग्रेस आणि भाजपमध्ये कलगितुरा सुरू आहे, दोघांमध्ये जुंपली आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करतायत. तो भाग एका बाजूला, पण पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन अत्यंत महत्वाचं आहे आणि ते प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन व्हावं म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे जे Indrajeet Sawant यांचे वकील आहेत तेही तगादा लावत आहेत. सरकारी वकिलांनीही तशी मागणी केलेली आहे. या प्रकरणामध्ये आणखी मोठमोठे आणि धक्कादायक खुलासे होण्याची जास्त शक्यता आहे. त्यावरून आपल्याला Prashant Kortkar याचं संपूर्ण कॅरेक्टर हे आपल्याला लक्षात येऊ शकेल आणि कदाचित त्याचमुळे शिवरायांचा अपमान करण्याची आणि शिवीगाळ करण्याची, इंद्रजीत सावंतांना धमकावण्याची हिंमत त्याच्यामध्ये आली असण्याची शक्यता ही जास्त आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर नोंदवा आणि हे चॅनल तुम्ही Max Maharashtra हे जरूर सबस्क्राईब करा. खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.